अमित शहांच्या डुप्लिकेट शिवसेनेचे खरं रूप बाहेर, जय गुजरातच्या घोषणेवरून राऊतांचा एकनाथ शिंदेंवर प्रहार. उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी पुण्यात एका सार्वजनिक कार्यक्रमात जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात अशी घोषणा दिल्याचं पाहायला मिळालं. यावेळी व्यासपीठावर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह उपस्थित होते. जयराज स्पोर्ट्स अँड कन्व्हेन्शन सेंटरच्या उद्घाटन समारंभात eknathshinde बोलत होते. त्यांच्या या वक्तव्याचा विरोधकांनी चांगला समाचार घेतलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंवर जोरदार प्रहार केलाय. अमित शहा यांच्या डुप्लिकेट शिवसेनेचे खरे रूप आज बाहेर आल्याचे राऊत यांनी म्हटलेलं आहे. हा माणूस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कसा राहू शकतो असा सवाल करत राऊतांना शिंदेंवर राऊतांनी टीका केलेली आहे. eknathshinde यांनी जय गुजरात ही घोषणा दिल्यानंतर संजय राऊतांनी त्यांचा चांगला समाचार घेतलेला आहे. अमित शहा यांच्या डुप्लिकेट शिवसेनेचे खरे रूप आज बाहेर आले आहे. पुण्यात या महाशयांनी अमित शहा समोर जय गुजरातची गर्जना केली. काय करायचं? ऐसा नारा मोजणी माराव्या पैजारा, हजार माराव्या आणि एक मोजाव्या. हा माणूस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कसा राहू शकतो असा सवाल करत संजय राऊतांनी eknathshinde यांच्यावर टीका केली.
मुख्यमंत्री होतो आणि आता उपमुख्यमंत्री आहोत याचं विसर त्यांना पडलेलं आहे अमित शहामुळे. स्वतःला ते शिवसेनेचे काय म्हणतात ते प्रमुख नेते वगैरे मानतात, पण ती शिवसेना नसून त्यांची शहासेना आहे आणि त्याच्यामुळे त्या शहासेनेच्या संहितेत जागून त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा यांच्यासमोर त्यांनी अशा प्रकारची लाचारी पत्करली असेल तर मुख्यमंत्री devendrafadnavis यांचं नक्की त्या भूमिकेवर काय मत आहे? बघा, गुजरात हा महा देशाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि बाळासाहेब ठाकरेंनी नेहमी सांगितलं, महाराष्ट्रात आम्ही जय महाराष्ट्र म्हणू, पण पंजाबला गेलो तर मी जय पंजाब म्हणेन त्या त्या राज्यात. गुजरातला गेलो मी तर जय गुजरात म्हणेन. पण हे महाराष्ट्राचे पहिले मंत्री, उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री आहेत की ज्यांनी या महाराष्ट्राच्या पुण्यनगरीमध्येच जय गुजरातचा नारा दिला. आम्ही जे म्हणतो आहोत की महाराष्ट्र गुजरातला विकण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्या त्याच्यावरती या सगळ्यांच्या सही शिक्के आहेत, हे आज स्पष्ट झालं. हा महाराष्ट्राचा अपमान आहे.
गुजरातविषयी आमच्या मनामध्ये कोणतंही द्वेष भावना किंवा चुकीचे विचार नाही आहेत, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, माजी सध्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे आपल्या मालकाच्या समोर म्हणजे शहांच्या समोर जय गुजरात म्हणणं म्हणजे त्यांच्या मनात नक्की काय चाललंय याचा हा
सर, तुम्ही त्यांना डुप्लिकेट शिवसेना म्हणताय अ, जय गुजरात म्हटल्यानंतर.
उद्घोष आहे. ते डुप्लिकेटच आहेत. त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत ना, म्हणून तर ते डुप्लिकेट नाही, तर त्यांना मी शहा सेना असं म्हणतो. ही शहा सेना आहे आणि आपण शहा सेनेचे सरदार आहोत, अमित शहानी नेमलेले. हे आज त्यांनी पुण्यनगरीमध्ये जो मराठी माणसाचा बालेकिल्ला आहे, मराठी महाराष्ट्राची संस्कृती तिथे आहे, तिथे त्यांनी जय गुजरातचा नारा देऊन या महाराष्ट्राचं भविष्य आणि भवितव्य कोणाच्या हातात आहे आज हे दाखवून दिलं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.